खानदेश महोत्सव हा खऱ्या अर्थानं नाशिकचा महोत्सव झाला आहे. या ठिकाणी विविध स्टॉल असून या माध्यमातून व्यावसायिकांना आपले प्रॉडक्ट ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी उत्तम माध्यम समजलं जातं. त्याचप्रमाणे ग्राहकांनाही खरेदी करण्याची नामी संधी या महोत्सवात सहज मिळते. तर या महोत्सवामध्ये अर्जुन इन्सेन्स स्टिक्स कंपनीचा 45 आणि 46 क्रमांकाचा स्टॉल खानदेश महोत्सवात आहे. ग्राहकांना घरबसल्या खात्रीशीर आणि स्वमालकीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी इथे वाव आहे. अर्जुन अगरबत्ती हा एक सुप्रसिद्ध ब्रँड असून या कंपनीमार्फत ग्राहकांना मासिक 20 ते 40 हजार रुपये कमविण्याची संधी कंपनीने उपलब्ध करून दिली आहे. स्टॉलमधून फक्त मशीन आणि कच्चा माल विकत घ्या आणि अगरबत्ती बनवून कंपनीला द्यायची आहे. या संदर्भात संचालक योगेश पाटील यांनी माहिती दिली.
2018पासून हा व्यवसायाला सुरुवात झाली. कंपनीचं नाव आहे अर्जुन इन्सेन्स प्रायव्हेट लिमिटेड. अंबड MIDCमध्ये आहे आपल्याकडे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना असतील किंवा एखाद्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आपल्याकडे, की त्यांच्यासाठी स्वतःचा व्यवसाय ते टाकू शकतात. साधारण कमी अल्प दरामध्ये मशीन ते परचेस करू शकतात आपल्याकडनं. आपल्याकडनं रॉ मटेरियल ते घेऊ शकतात आणि ते घेऊन केल्यानंतर ते स्वतःचा व्यवसाय करू शकतात आणि स्वतः मार्केटचे मालक बनू शकतात. त्यानंतर असं असतं की क्वेश्चन मार्क की आपण बनवल्यानंतर मार्केटला कुठे विकायचं, तर कंपनी आपल्याशी रीतसर ॲग्रीमेंट करून तो तुम्ही बनवणारा माल घे त्याची
स्पेशल मोगरा आहे, स्पेशल गुलाब आहे, शाही चंदन आहे, जीवन म्हणून आहे, शिवबेलपत्र म्हणून पण आहे. त्यानंतर भीमसेनी कापूर आहे, रेग्युलर कापूर आहे, कापूरदाणी आहे. भरपूर आपल्या जवळजवळ 70 ते 80 प्रकारचे ब्रँड या ठिकाणी आपण ठेवलेले आहे.
ग्राहकास तयार माल विकण्याची कुठलीही जबाबदारी नाही. कंपनीकडून कच्चा माल दिला जाईल. माल परत घेण्याची सुद्धा हमी कंपनी देते. कंपनीकडून मशीन हाताळण्याचं ट्रेनिंग मोफत मिळणार आहे. तरी ज्यांना घरगुती स्तरावर व्यवसाय करायचा आहे त्यांनी खानदेश महोत्सवात येऊन अर्जुन इन्सेन्स स्टिक्स कंपनीच्या स्टॉलशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.